गेल्या 2 दिवसांपासून राज्यामध्ये संततधार पाऊस सुरू आहे. त्यासोबतच पुणे जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणावर पावसाची बॅटिंग पाहायला मिळते आहे. मुसळधार पावसामुळे उजनीच्या वरील धरणांमधून येणारा पाण्याचा विसर्ग हा वाढलेला आहे. त्यामुळे पंढरपूरमध्ये पुन्हा एकदा पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. उजनी आणि वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये गेल्या 2 दिवसांपासून जोरदार पाऊस पडत असल्यामुळे ही दोन्ही धरणं आता पूर्णपणे भरलेली आहेत. त्यामुळे या दोन्ही धरणांमधून भीमा नदीच्या पात्रामध्ये आता मोठ्या प्रमाणावर पाणी सोडलं जातंय आणि याच कारणामुळे पंढरपूरमधील चंद्रभागा नदी ही दुथडी भरून वाहू लागली आहे. आज 20 ऑगस्ट रोजी सकाळी 9:30 वाजल्यापासून उजनी धरणामधून सुमारे 91,600 क्युसेक्स तर वीर धरणामधून 54,760 क्युसेक्स इतका विसर्ग भीमा नदीमध्ये सोडण्यात येतोय. यामुळे चंद्रभागेच्या पात्रातील भक्त पुंडलिक मंदिर आणि इतर साधू संतांच्या समाध्या या पाण्यामध्ये गेलेल्या आहेत. याशिवाय जुना दगडी पूल आणि भीमा नदीवरील 8 बंधारे देखील पाण्याखाली गेले आहेत. गोपाळपूर येथील विष्णुपद मंदिर देखील पाण्याखाली गेले. तर उजनी धरणातून सध्या 91,000 क्युसेक्स आणि वीर धरणातून नीरा नदीमध्ये 51,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. हा विसर्ग आज सायंकाळपर्यंत पंढरपूरमध्ये पोहोचून चंद्रभागा नदीकाठी पूर येण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. यंदाच्या पावसाळ्यात तिसऱ्यांदा चंद्रभागेला पूर येण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. स्थानिक प्रशासनाने नदीकाठच्या सर्व गावांना आणि नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे.